Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कृष्णानगर भाटले माळा परिसरात ड्रेनेज लाईन कामास सुरुवात, दीर्घ प्रतीक्षेला मिळाला पूर्णविराम. प्रभाग क्रमांक 4 कृष्णानगर भाटले माळा मतदारसंघातील दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या ड्रेनेज लाईनच्या कामास शुभारंभ उत्साहात पार पडला. या कामाची प्रत्यक्ष सुरुवात माजी आमदार अशोकराव जांभळे यांच्या उपस्थितीत झाली. त्यांच्यासोबत बिनविरोध नगरसेवक लतीफ गैबान, युवा नेते सुहास जांभळे, युवा नेते परवेज गैबान, सौ प्रियाताई बेडगे, हुसेन जमखंडी, विजय लोंढे, चंद्रकांत नवले, मुबारक मुजावर, विनोद गायकवाड, हनीफ सय्यद, वसंत खवरे, संतोष बनसोडे, सुनील मांडवकर, महेश कोरे, मोहम्मद मकानदार, रमजान आलासे, इक्बालभाई शेख, इरफान रंगरेज, धनंजय साखरे, अजय पट्ट्यार यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पामुळे परिसरातील साचलेली गटारे, दुर्गंधी, डासांचा उपद्रव आणि त्यामुळे उद्भवणाऱ्या साथीच्या रोगापासून नागरिकांची मुक्तता होणार आहे. स्वच्छता, आरोग्य आणि रहिवाशांचा राहणीमान सुधारण्यासाठी या कामाची विशेषतः गरज होती. नागरिकांच्या सातत्यपूर्ण मागण्या आणि तक्रारींचा विचार करून हे काम पारदर्शक प्रक्रियेतून हाती घेण्यात आले आहे. या विकास कामाचे नागरिकांनी मनपूर्वक स्वागत करत समाधान व्यक्त केले आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आश्वासन दिले की हा फक्त सुरुवातीचा टप्पा असून पुढील काळात परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी अधिक मूलभूत सुविधा पुरवण्यात येणार आहेत. नागरिकांचा विश्वास आणि पाठिंबा हीच पुढील कार्याची प्रेरणा असल्याचे त्यांनी नमूद केले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.